मराठा आरक्षणासाठी आक्रमक लढा देत असलेला नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा एक गंभीर कट रचला गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून हा कट बीड जिल्ह्यातील एका बड्या नेत्याने सुमारे अडीच कोटी रुपयांच्या सुपारीसह आखला होता, असा आरोप होतोय. या कटाचा पर्दाफाश मनोज जरांगे यांच्या एका जुन्या सहकाऱ्याने केला असून बीडमध्ये झालेल्या अनेक गुप्त बैठकींमध्ये जरांगे यांच्यावर पाळत ठेवणे, त्यांना गाठणे आणि हत्या करण्याचा पूर्ण प्लॅन आखण्यात आला होता, ज्यात त्यांची वैयक्तिक माहितीही शेअर करण्यात आली होती. कोट्यावधी रुपयांच्या मोहाने जरांगे यांचे जुने सहकारी अमोल खुणे याला या कटात सामील करण्याचा प्रयत्न झाला होता, जेणेकरून त्यांच्याजवळ जाऊन हा कट अंमलात आणता येईल. पण या माहितीवर पोलिसांनी अद्याप अधिकृत दुजोरा दिला नसला तरी जालन्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने दोन संशयितांना, अमोल खुणे आणि दादा गरुड यांना बीडमधून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चौकशी केली जात आहे. या घटनेची माहिती कळताच मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी मध्यरात्री जालना पोलीस स्टेशनला भेट देऊन तक्रार नोंदवली, ज्यात ओळख परेडही झाली असावी आणि पोलीस तपासात सखोल शहानिशा करत आहेत. हा कट बीड जिल्ह्यातील परळ येथील एका प्रभावशाली नेत्याने रचल्याचा आरोप जरांगे यांच्या सहकारी गंगाधर काळकुटे यांनी केला असून जरांगे यांचा वाढता प्रस्थ पाहता त्यांना बाजूला करण्यासाठी हा डाव टाकण्यात आल्याचे बोलले जाते, ज्यामुळे मराठा आरक्षण चळवळीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणाने मनोज जरांगे यांच्या जीवाला खरोखर धोका असल्याची भीती वाढली असून पोलिसांनी संपूर्ण कटाचा उलगडा करून दोषींवर कारवाई करण्याची अपेक्षा आहे. तर सामान्य नागरिकांमध्ये या नेत्याच्या ओळखीची उत्सुकता आणि भीती निर्माण झाली आहे.